हजार चौदाच्या आधी सर्व समाज एकत्र येऊन सण उत्सव एकत्र साजरे करीत होते आणि असं काय झालं अचानक राज्यामध्ये जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करून देण्याचं काम यांनी जाणीवपूर्वक केलं कारण यांच्याकडे विकासाचा अजिंठा नाही आज राज्यामध्ये अतिशय जास्त पावसामुळे ढग फुटीमुळे शेतकरी हवालदिल झाले शेतकऱ्यांचं नुकसान झालं शेती वाहून गेली माल वाहून गेला घर वाहून गेले दुकानं वाहून गेले त्यांना त्या ठिकाणी तात्काळ मदत करणं गरजेचं आहे मग त्यावर कोणाला बोलायला बोलत नाही शेतीमालाला काय परिस्थिती आहे आज कांद्याची काय परिस्थिती आहे ऊसाची काय परिस्थिती आहे सोयाबीनची काय परिस्थिती कपाशीची काय परिस्थिती दुधाची काय परिस्थिती आहे माझ्या शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे त्यावर कुणी बोलायला तयार नाही आमच्या तरुण बेरोजगारांबद्दल बोलायला तयार नाही कुणी फक्त समाजामध्ये संघर्ष निर्माण करायचा समाजामध्ये काही असे वाचालवीर तयार करून ठेवले ठेवले त्यांनी गावागावात जायचं आणि काहीतरी गलितच्या पद्धतीने बोलायचं आणि लोकांचं लक्ष डायवड करायचं त्यामुळे त्यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे धडा शिकवण्याची वेळ आलेली मी तर या सगळ्यांना सांगतो हे पोलीस बाजूला ठेवा एकदा आणि होऊन जाऊन द्या तुमच्यात काय कितने हमारे मे कितना दम है हा, और तुम्हारे मे कितना दम है हे एकदा दाखवू ना हे घेऊन फिरताना काल कुणीतरी सांगितलं जो कुणीतरी वाचच्या बोलला तो पहिला दोन पोलीस घेऊन फिरत होता आता चार पोलीस दिलेत आता दहा आधी तीन तुमच्या दम आहे ना तर एकदा या ना एकदा या रनांगणात एकदा तुम्ही राहू नये आम्ही राहू पण असे हे धंदे बंद करा ना बालीसपणा बंद करा आणि सांगितलं जातं तर मीडियावर सांगितलं जातं आम्ही समज देऊ अरे तू जरा दम देऊन सांगितलं ताकद तिक कोणाची आम्ही जर एखाद्या व्यासपीठावर एखादा शब्द चुकीचा गेला तर पवार साहेब सांगतात चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करतात ते सांभाळून बोला एवढंच सांगतात आमच्या परत तोंडातून शब्द येत नाही अरे यांनाच गोड लागत ना आपल्या मराठी संस्कृतीत सांगितलं जातं जो दुसऱ्यासाठी खड्डा खांदितो ना त्याला एक दिवस त्याच खड्ड्यात जावं लागतं याला आहे ना जो आका बसलेला आहे ते ना त्याला त्या खड्ड्यात जावं लागतं आनाजी पंत सगळा संघर्ष निर्माण करून दिला सगळ्यांना बरोबर घ्यायची एक दिवस हे सगळेच आहे ना तुझ्या वार केल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा तू लक्षात ठेव सगळ्यात सांगतो महत्वाचा हे मोरक्या आहे ना मोरख्या आज या ठिकाणी ही फक्त थिंगी आहे ही जैन पाटलांबद्दल जे वक्तव्य केलं राजाराम बापूंबद्दल जे वक्तव्य केलं ना हे फक्त थिंगी आहे हे चिनगारी आहे त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेव तू बसलेला असं नाही पुढे लाल लालदेवाच्या गाडी घेऊन फिरणाऱ्यांना सांगतो मी हे फक्त थिंगी आहे त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही कारण या भूमीने या सांगलीकरांनी या सातारेकरांनी या कोल्हापूरकरांनी राज्या राज्याला दिशा दिलेली यशवंतराव चव्हाण वसंतदादा यांनी राज्याला दिशा दिलेली आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून समर्थपणे या राज्याचं देशाचं राजकारण केलं संस्कृतपणे सुसंस्कृतपणे केलं संत आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करतो त्या बळ तुम्ही जे वक्तव्य केलं त्याला तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय जनता तुम्हाला स्वस्त बसणार नाही हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो या ठिकाणी असंख्य जयंत पाटील साहेब असू किंवा आमच्या राजाराम बापू पाटलांबद्दल प्रेम करणारे असंख्य या ठिकाणी जनता उपस्थित आहे तरी सर्वांना धन्यवाद देतो थांबतो रामकृष्ण आरी धन्यवाद यानंतर माजी मंत्री माननीय राजेजी टोपे साहेब यांना विडंती आपण या ठिकाणी आपलं बरोबर व्यक्त करावं या ठिकाणी लोकनेते राजारामबाब पाटील आणि त्यांच्या कुटुंबियाबद्दल केलेलं अतिशय घृणास्पद वक्तृत्व याच्याबद्दल निषेध व्यक्त करण्यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत मित्रांनो जयंत पाटील साहेब ज्यांच्यावर संस्कार बापूंनी केले त्या जयंतरावनला आम्ही मागच्या तीस वर्षापासून अत्यंत बारकाईनी पाहत आहोत अतिशय मितभाषी अतिशय सुसंस्कृत अतिशय अभ्यासू आणि अतिशय सभ्य असं व्यक्तिमत्व आहे आणि अशा एखाद्या व्यक्तिमत्वाच्या बद्दल एखादा वाचाळवीर जाणीवपूर्वक जर काही चुकीचं बोलत असेल तर मित्रांनो आपण